फराळ चाललंय फराळ. होय सौम्या, सरा अजून देऊ काय? ते का बाद झालंय पण काढून ठेवायला. आणि येते हा उकळलाय माझ्यासाठी चहा. पोरी पेले का ग चहा? सई थालीपीठ नेली काय? आले अण्णांसाठी दुकानी फराळ घेऊन. सकाळ सकाळी नॉर्मलच लागते ग. जाऊ आम्ही आमचं चहा आणि बिस्किट. कुठल्या ऑफिसला जायचंय? काल वकील झालं, डॉक्टर झालं, हा आता कुठल्या ऑफिसला? तू डॉक्टर आहे. चला इकडं आले मी कपडे धुवायला. आई येते तोपर्यंत आपलं चालू करायचं धुवायला आपलं कपडे. घेवड्याचं वेल इतकं पसरलंय ना. घेवडा आणि बटाटा आहे का दोन्ही मिक्स आहे का एकच आहे का ताई? नुसतं घेवडा आहे का? तर इतकं जबरदस्त घेवडा पसरलाय ना. कुठं फुल लागलंय म्हणले तू? कुठं? अगो बाई, पांढरा घेवडा म्हणजे कुठला आहे ग हे? पांढरं फुल आहे. निळे बी असते ते ना तुझ्या साडीच्या कलरची. इथे एक दिसलं मला आणि कुठं दिसलं ग. ओक ताई तिथे एक आहे बघ पत्र्यापाशी. तर आपल्या घेवड्याला फुलं यायला चालू झाले. आमच्या आलेगावातला घेवडा एवढा चांगला पसरला नाही. तुमचं गोड्या पानामुळे थोडा फरक पडलाय. किती काढशील आता, किती देशील आलेगावला? गेल्या वर्षी
भरपूर झालं, भरपूर देत.
गेल्या वर्षी तिन्ही मुलींना घेवडा आणि शेवगा पोच इतकं घेवडा. बटाटा का आला नाही ह्या वर्षी?
लावलं नाही का?
हम्म हे लिंबू गेलंय ग.
जागा नाही ना.
लिंबू आता सावलीने येते का नाही का माहिती बघ. आता तुमचं सहा महिने हटत नाही आता वेल हे. तर फायनली आपल्या ह्याला घेवड्याला ना फुलं यायला चालू झालेत. एकदा लागायला जर चालू झाले अजिबात ऐकत नाही. काढणीच काढणी नुसती घेवड्याची. मग वाटलं तसं दोघे सेम टू सेम घाला बरं का. तर परी ना बघा तिचं ती हेअरस्टाईल केलं. वाव, मला तर इतकं आवडलं. आता स्वराचं हेअरस्टाईल करणं चालू आहे. तर दोघे साळू माळू, बहिणी कमी फ्रेंड्स जास्त आहेत, हे एक बरं आहे. हम्म आणि बघ हाता पण असं शाईचं हे करायचं नाही बरं का. स्वरा तू पण टॅटू काढलेस नाही? शाई वापरायच्या. हम्म हम्म पटकन विचारते पटकन. आणि अजिबात आता विस्कटवू नका काय. नाही परी हे अजून एकदा काढून घालच, कारण की तिथले केस आहे ना. नाही नको गडबड करू तू, पहिलं ते मधलं घे. आणि मनी प्लांटचं ना बांधकाम करताना जेव्हा इथनं सिमेंट वगैरे पडत होतं ना, जळून गेलं होतं सगळं. परत आले बघा हे मनानेच आले आणि एवढ्यात आळू लावले आणि असे किडे घातकारक ठरतात. आणि वहिनीने तर चिगळाच्या भाजीचं रोप एक टाकलं होतं, तुम्हाला तर माहिती आहे चिगळ पसरतेच. आणि ब्रह्मकमळ पण येतोय. हम्म ची तयारी आणि दोघींची उचका पाचकी चालू आहे कुठलं ड्रेस घालायचं. तर ह्यांचं ह्यांचं चालू दे.
वा वा तयार. नमस्ते, मी अश्विनी, साई soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा असे तयार झाले आणि सकाळचे वाजलेत बरा साडे अकरा. तर घरातले सगळी कामं झाली, थोडंसं नॉर्मल एक एक चपाती, आईने छान शेपूची भाजी वगैरे बनवली होती आणि कालची आंबाडीची चटणी होती आणि रस्सा भाजी केलेली, मस्तपैकी जेवण केलं. तर ह्या सगळ्यांचं चाललंय तयार होणं. जसं की बघा आता आम्ही तुम्हाला काल बोललेले ना, तर माझ्या ना भावाच्या चुलत भावाची आज चोळी आहे. तर काल काका आले होते, तर आग्रहाचं निमंत्रण दिले, जाऊच नाही म्हणलं ते, तर काका खूपच आग्रह करतात म्हणून म्हटलं चला. तर इथं स्वरा आणि सौम्या दोघेही छान असं तयार झालेत आणि सई नाही म्हणते यायला, नाही तर नाही, अण्णा पण नाही बोलतात. तर सईचं आणि अण्णांचा डबा दुकानातच द्यायचा आहे. तर दुकानात डब्बा का, तर आज घरी कोणच नाही जेवायला द्यायला, त्यामुळं ना लॉक लावून गेलं की एकदाचा घराकडे टेन्शन नाही. तर तिकडं ताई ना ह्याच्या शंकर काय ते तिळाच्या करंजा करायचं बोलते, तर ते म्हणाले की थोडंसं वेळ आहे, तर तिथे तिथं तीळ भाजणं चालू आहे आणि अण्णांचा डब्बा भरणं चालू आहे. तर मी झाले बघा अशा पद्धतीनं तयार. तर कसे तयार झाले हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला छान तयार झाले तर आईचं माझं वगैरे छान फोटो काढून घ्यावं म्हणते. भाऊ यायच्या अगोदर तो आला की एकदम गडबड करतो, <laughs> तो गेला तिकडे दुकानकडे अण्णांना मदत करण्यासाठी. बाराचं टायमिंग दिलेलं आहे, बारापर्यंत तयार व्हा. तर पटकन असं तयार झालेलं आहे. तर सगळ्यांचं लोक छान छान दाखवणार आहे. खिडक्या वगैरे सगळं लॉक करून घेतलंय. इथं साईचं अण्णांचं डबा भरणं चालू आहे. दुकानात एक मांजर आहे बघा, दुकानासाठी मांजरासाठी पण ताईची इथं तयार झाले दूध चपाती तीळ भाजून घेतलंय आपलं सारण्यासाठी. घे बांधून पटकन द्यायला येत आहे. आणि स्वरा अशी झाले बघा तयार, छान हेअरस्टाईल केले परीनं. तर दोघे सेम टू सेम असे छान, म्हणजे व्यवस्थित असं बहिणी बहिणी दिसायला पाहिजे असं घातलंय ड्रेस का नाही. हे बघा अजून तयारच होते, जायस तर जायस तर जाते स्वरा शंकरपाळ्या खायला खाते का जास्त जरा. हा तर दोघे सेम टू सेम जग्गे मग्गे आणि बग्गा बग्गा जग्गा मग्गा बग्गा बग्गा घातलंय. घ्या ते बाउल. तू काय खाणार काय भात बीत काय काहीच नको. सोनू काय येणार आहे का शेवटचं विचारते. हो खिडक्या बिडक्या दारं बंद करून निवांत आपलं बघणं असतंय पोग. आ करमल का तुला परत? काय विचारते बाळा? चल की. का नको म्हणत असते का? अण्णा त्रास देते काय? अजिबात नाही ना? ठीक आहे चला. आज भाजी
हा नको.
कंपनी सगळे गेले पुढं. नांदऱ्याचं खाऊ अण्णा साईचा डब्बा घेऊन चालले दुकानकडे आणि लॉक भाऊ लावून येतोय पाठीमागं. ए बच्चे कंपनी उतरा खाली, ड्रेस बीस फाटेल. अरे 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 होय अण्णा घट्ट झाले की हे. तर कालच बघा इथं गाडी येण्यासाठी जाण्यासाठी असं स्लॅब करून घेतलंय. तर ह्याच्यावरती सगळ्या साड्या अंथरून ओलं ओलं करून घेतले, मस्त झाले.
काय माहित कामगार येऊन केलेले आहेत. छान स्लोप झाले बरं का. ओके मनू का आल्यापासून आत्ता बैठले मांजर, अण्णांचं मांजर. ए हम्म त्याचं पिल्लू आहे ना ग ताई ते मांजराचं? आधीचं मांजर त्याचं पिल्लू आहे का तीच आहे? पिल्लू आहे काय? छान झालंय बघ, घट्ट मस्त झालंय. जेव, तुझा पण डब्बा भरलाय, जेव का. ए चला का बसत तसंच तिला. ए चला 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 चला, मामा पप्पाने गाडी चालू केली, चला चला चला. हा मग पुरतेच पुरते ते सोड. ए चला चला बसा, चला पटापट पटापट सरा.
सई ना असंही कुठे यायला नकोच म्हणते आणि अण्णाही नको म्हणाले यायला, दगदग होते त्यामुळे दुकान उघडा परत झाका आणि सगळे सहकुटुंब चाललोय त्यामुळं राहू देच म्हणले अण्णा. बरं झालं म्हटलं सईच्या सोबतीला अण्णा, अण्णाच्या सोबतीला सई आणि सई अशीही आले गावात कुठंच भटकत नाही, आजीच्या सोबतीला सई असतेच. ठीक आहे, तर आम्ही सगळेच निघालोय खूप दिवसातून. असं तुम्हाला सोलापूर मी सिटी दाखवते. तर आपली सोलापूर सिटी आहे भली मोठी होय खरे, पण सोलापूर सिटीमध्ये जी समोरची तुम्हाला बिल्डिंग दिसते का, तर ही नवीन बिल्डिंगचं बांधकाम चालू आहे बरं का. तर आपल्या सिटीमध्ये ही पहिलीच अशी बिल्डिंग आहे की बऱ्याच मजलीची आहे. जसं की बघा अठरा मजलीची अशी बिल्डिंग आहे आणि त्याच्या शेजारी माझं कॉलेज आहे बरं का, तिथेच मी शिकली गेलेली आहे, ते एक आठवण. तर ह्याच ठिकाणी मी उतरायचे टमटम रिक्षातून उतरून मग मी कॉलेज जायचे, त्याच ठिकाणी ही बिल्डिंग तयार होते.
पोचलोय बरं का हॉलवरतीच आपला ढवा जेवणाचा कार्यक्रम आहे आणि सुटसुटीत होतो ढवा जेवणाचा कार्यक्रम. चला आतमध्ये जाऊ. भाऊ गेला तिकडं गाडी पार्किंग करायला, अगदी हायवेवरतीच हॉल आहे ना. छान मस्त रांगोळीपासून सुरुवात, मस्त अशी रांगोळी आणि डेकोरेशन पण किती सुंदर केले बघा हॉलचं, एकदम छान. तर आणखीन बरेच पाहुणे बाहेर उभारलेत, म्हटले चला आतलं डेकोरेशन दाखवून घ्यावं तेव्हा मस्त. तोपर्यंत आम्ही छान फोटो वगैरे काढून घेतो <laughs> कोण नाही तोवर.
कोणही असो, लग्न समारंभ असो, कुठलं कार्यक्रम असो, तर बायकांना ना सतत चोवीस तास, चोवीस तासातले बारा तास तरी काम असतं. कुठे जरी कार्यक्रमाला गेली की तिच्या डोक्यात असं विचार असतं की घरी गेल्यानंतर हे काम करायचं का ते काम करायचं, की हे काम पडले की ते काम करू. तर बायकांच्या डोक्याला अजिबात विश्रांती नाही, जसं की बघा हाताला नसते त्या प्रकारे. तर इथे अगदी सगळे निवांत गप्पा मारतात. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की कार्यक्रम वगैरे असेल तर त्या ठिकाणी मनसोक्त गप्पा वगैरे मारता येतात आणि एकमेकांची भेट होते. एकतर सणवाराला ते पण एकामेकांना वेळ मिळालं तर. आजकालची पिढी असं आहे की सगळे जॉबला आहेत, कोण कोणाला अजिबात वेळ देत नाही कुठल्या फंक्शन प्रोग्राम शिवाय. एखादा प्रोग्राम असेल तेव्हा सगळे भेटतात. जसं की बघा आता मी बसले आमच्या नात्यागोत्यामध्ये. तर इथं माझी वहिनी वगैरे आम्ही सगळेच होतो. तर इथं आमचं चाललंय गप्पा मारणं. तर तुम्हाला सांगते, खूप दिवसांनी अशा भेट वगैरे झाले की खूप आपुलकी, प्रेम आणि बोलणं वगैरे होत असतं. तुम्ही कसं, मी कसं, आणि ह्याच निमित्ताने सगळे गाठी भेटी पडतात असं म्हणतात. आणि आईचं गोतावळा म्हटल्यानंतर बघा, आता आमची भावकी म्हटल्यानंतर आईच्या भावकीतले सगळे लोक, जसं की बघा ह्याच्यामधले सगळ्या माझ्या आईचे चुलत जावा, नंदा वगैरे असे आहेत. थोडंसं आम्ही लवकरच पोचलो होतो कार्यक्रमाच्या एक वीस मिनटं पंधरा मिनटं आधी. ठीकच आहे म्हटलं चला. त्या निमित्तानं तुम्हाला खरं सांगते, खोटं अजिबात सांगत नाही. स्टेज वगैरे होतं का, डेकोरेशन वगैरे होते का, तिथं सरळ जाऊन माझे सुद्धा मी फोटो छान छान काढले. सईचे पण, सईचंच येते तोंडात, सौम्याचे काढले, स्वराचे काढले. फोटो सेशन वगैरे झाल्यानंतर एक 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 आपले पाहुणे रावळे येऊ लागले. आईच्या माहेरकडचे पण बरेच लोक आले होते. कसं आहे, जे आमचे नातेवाईक म्हणजे जे आमची ही भावकी आहे तर त्यांचेही नातेवाईक काही आईच्या इकडचे पण आहेत, म्हणजे अटॅच म्हटलं तर चालेल, इकड तिकडचं ना नातेवाईक लागलेलेच असतात. तर इकडे गप्पा टप्पा, पण परी आणि स्वरा मात्र इतके बोर झालेले ना, त्यांना असं वाटत होतं आम्ही का आलो असेल, दीदी आली नाही, दीदी बरोबर बसलं असतं तर बरं झालं असतं, असं त्यांना वाटायला लागलं. पण मला एक वाटायला लागलं ना, घरी बसून बसून मुलं बोर होतात, कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्याबरोबर त्यांचं फिरणंसुद्धा होईल. तर हे आहेत बघा दोघं, ह्यांचं आहे ढवळा जेवण. तर त्यांची हाऊस मौस, त्यांना म्हणजे खूप आनंद झाला असणार आहे की हॉलमध्ये वगैरे ढवळा जेवण ठेवलेलं आहे आणि इकडं माझं आयर वगैरे करणं चालू आहे. तर बघा आजकाल ना तुम्हाला मुलं प्रश्न इतकं विचारतात, जसं की तुम्हाला गेल्या गेल्या मला परी तुम्हाला हसायला येईल. आमच्या शेजारी मला का त्या ओळखीच्या नव्हत्या मावशी, त्या सुद्धा हसल्या परी, म्हणजे त्यांच्या कानावर हे चुकून शब्द पडले. जसं की मला परी विचारली, आई तुझं ढवळा जेवण कुठं झालंय? <laughs> मला तर इतकं हसू आलं. नाही गं बाई म्हटलं, माझं ढवळं जेवण आपल्या कट्ट्यावरती झालेलं आहे म्हटलं. तिला सांगितलं, का नाही तुझं हॉलमध्ये केलं? आता बघ, आता ह्या काकीचं जे काय बाळ वगैरे होईल ह्या मामीचं, तर ते मोठं झाल्यानंतर म्हणेल की माझं आमच्या मम्मीचं वगैरे कार्यक्रम इथं झालंय. म्हणजे इतकी म्हणजे मुलांची बुद्धीची क्षमता वाढलेली आहे, मला हे सांगायचं आहे. ढवळा जेवण म्हटल्यानंतर बारा प्रकारचे नाना प्रकारचे असं आंबट, चिंबट, खारट, गोड, तिखट पदार्थ हे आणले जातात. घरचं कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर भाऊचं येते ना लक्ष देणं चालू आहे, जसं की कोण जेवले कोण नाही. जेवणाचा मेनू पण खूप छान होता. डाळ, परत पुलाव होता, पनीर, गुलाबजामुन, परत वडे आणि पापड, चपाती. आयर उपचार इथं चाललंय. तर भावकी असल्यामुळं ताईला वगैरे हळदी कुंकू आणि मी पाहुणीच ना शेवटी नणंद, तर आयर उपचार इथं चालले.
तर भाऊचं ना थोडंफार काम होतं, जसं की बघा पाहुणे कोण जेवलेत कोण नाही त्याचं तिकडे देखरेख चालू होतं. तोपर्यंत तिकडे आमच्या गप्पा टप्पा काही संपत नाहीत बघा. आणि स्वरा आणि परी थोडंसं रुळल्या गेल्या होत्या बऱ्याच वेळाने, कारण की त्यांना एक दोन छोटे बच्चे कंपनी भेटलेले होते. शिवना पाणी शिवना पाणी चालू होतं, कारण की हॉल बऱ्यापैकी मोकळा झाला होता, तेव्हा मुलं कम्फर्टेबल झाले. तर अगदी व्यवस्थित छान खेळू लागले. ते दोघे खेळायला लागल्यावर माझं पण थोडं मन रमलं. उगाच ते मनावर मला सारखं वाटत होतं की परीला आणि स्वराला करमत नाही करमत नाही. मुलं व्यवस्थित असलं की आपल्याला पण तेथे करमतं. आणि कार्यक्रम पण खूप छान पार पडला बरं का, आणि मुलंही रमली, त्यामुळे एक मनाला समाधान. आणि इथलं कार्यक्रम उरकून लगेच आम्ही घरी सुद्धा यायला निघालो, कारण घरी आले होते.
आता चालू आहे बघा कार्यक्रमातनं आणि फ्रेश वगैरे झालं आणि येईपर्यंत मामा आलेत माझे अक्कलकोटवरून.
जाऊन या म्हणून तिकडे त्यांचा का सोमवारपासून तिथंच काम करतात सिटीमध्ये.
तर माझ्या मिवणीचं लग्न आहे ना, माझ्या मामाच्या मुलीचं, तर भेटणं पण होतंय, पत्रिका द्यायचं पण होतंय.
तिथे महिनाभर राहताय.
कोण सचिन?
तर इथं बघा बहीण भावाचं दोघांचं चाललंय बोलणं.
हां, राजाबागला पोरं नित्या.
तर तुम्हाला समोरच्या कॅमेरा दाखवते, दोघांचे चेहरे सेम टू सेम दिसतात.
हा हा, त्यांना सुरला जात.
मामा आईपेक्षा ना एक तीन चार वर्षांनी मोठे असते.
तरी बी सात हजार
तर दाखवते बहीण भावाची जोडी तुम्हाला.
हा.
तर इथं बघा त्यांच्या लग्नाचे बोलणे चालू आहे, तर त्यांना
कुठल्या?
चांगल्या सांगा तुम्ही.
कुठं डिस्टर्ब करायचं.
सोलापूर होलसेल दुकान आहे.
हम्म.
सोलापुरातून बसते दुकान भरपूर आहेत मामा.
तिकडं पुणा रोडला, पुणा रोड जरा मुक्ताला.
पुणे रोडला कुठलं दुकान?
दुकानचं नाव म्हणते.
आता नाव मुक्ती मंदिर.
होय,
आता लय मोठं दुकान सोलापूर.
सुरतला म्हणता ना, सुरत लय लांब पडतंय.
तिथं कटपीस म्हणजे मिळाले नाही म्हणून दरमीमध्ये द्यायला पडते का.
ए बाई करमलं का तुला आम्ही नसताना?
तिथं तर काटपसल्याला
आणि तिथे गाडी पण आणतात रात्रीची.
<laughs> तर मामांचं फराळ पाणी वगैरे सगळं झालंय.
दोन्ही शिवा शिवा करा.
आमच्या मामांना गोड खूप आवडतं.
मी त्या काय पण राजा.
ते ह्याच्यामध्ये.
माझ्या मामाने तर भरपूर असं खायला आणले आणि पत्रिका सुद्धा बरेच असं वाटायला आणले. आपल्या सोलापूरमध्ये बरेच पाहुणे रवळे आहेत ना, तर पत्रिके पण वाटणं होईल. आणि आमच्यासाठी बरेच खायला आणले जरा माझ्या माझ्या मामांनी आणले. होय सर, माझ्या माझ्या मामांनी. आणि आमच्याकडे अजून पद्धत आहे, येताना जेव्हा पत्रिका द्यायला येतात ना तेव्हा अशी शिदोरी असते, भाजी भाकरी आणि ह्याच्यामध्ये हळद कुंकू वगैरे असतं. चला हे सगळं काय काय आहे ते काढून घेते आणि मी हे थोडंसं फ्रेश होते आणखीन एकदा. तर आमच्या सर्वांसाठी ठेवले बघा कॉफी, मामा अण्णा मला सैला. आईनं बघा मामींसाठी वरमाई म्हणून अशी साडी आणले. तर हे बघा अशा पद्धतीचे, मी का उकलत नाही कारण की वरमाईची साडी आहे ना, तर घडी नको उकलायला. तर अशा पद्धतीची छान साडी आणले आणि वरमाईसाठी अशाच पद्धतीची साडी असते. आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय मला माहित नाही, हे बघा असं. आणि मामांचं मामांचा कुठे आहे का ताई?
आणि मामांचं आहेर बघा, कॉपी ठेवलंय मामांचं आहेर असं.
चहा दिली.
तर आमचे मामा विजार पॅन्ट घालतात, तर छान असे कपडे आणलेत. म्हणजे मामींचं आणि मामांचं आहेर आता मामांना देऊन टाकतील, जेणेकरून मामा कपडे शिवतील. आणि आईसाठी मामा साडी आणलेत, ते आता तुम्हाला उद्या दाखवते. खूप मोठा व्हिडिओ असं होत आहे.
ब्लाऊज कुठे शिवून घ्या.
शिवून घे की ब्लाऊज शिवून घे आता, कोण चांगलं शिवतंय त्यांच्याकडनं.
कोण शिवलं चांगलं का?
आणि खरंच उजेडात बघू कसे दिसते साडी आमच्या मामीची. हे बघा उजेडात अशा पद्धतीची. शिवून घ्या मामा, शिवून घ्या.
हे कपड्याचं शर्टाचं हे हे बिचारच असतं हे जाड.
ओके ताई, असं होतंय आमचं दोघींना. आईला लक्षात राहत नाही आणि मला कुठे ठेवले कळत नाही.
नीट बसायला.
इथं बघा गरगटा करायची तयारी चालू आहे. मेथीची भाजी आणि गरगट्यासाठी आई ना तुरीची डाळ पण वापरते, हरभऱ्याची डाळ भरपूर, टमाटो चिरलेलं, कोथिंबीर आणि पालक चिरून धुवून घ्यायचं. हे बघा मेथीची भाजी सुकी आहे, तर सुकी मेथीची भाजी. आणि ह्याच्यामध्ये आम्ही हिरव्या मिरच्या पण कट करतो. शिज हम्म विसरलीस का?
हिरे मिळते बाई.
<laughs> कुठली देऊ का?
नाही घालाच आहे.
काल आणलेली का आधीची?
नाही पहिले ते.
हम्म टमाटर बास ना हे धर.
बस.
आणि छानपैकी लसूण खोबरं आणि नुसतं लसण तडका दिला तर पण एक नंबर लागतंय. आणि शेंगदाण्याचं कूट. मामा ना येऊन आहेर वगैरे देऊन, शिदोरी वगैरे देऊन परत दुसऱ्या माझ्या चुलत मावशीकडे गेलेत पत्रिका देण्यासाठी. आता तिथे जेवण येते का काय करतात हे माहीत नाही. परत ते येणार ना का सकाळी? परत सकाळी मामा आणखीन येणार आहेत. तर आज स्वयंपाकाला तर बघा, आणि सगळ्याला कुणाला भूक पण नाही, सगळे नॉर्मल नॉर्मल जेवणार आहेत. पोरं पण सगळ्यांचे जेवण आत्ताच झालेत. अण्णांचं आणि साईचं म्हटलं तर सकाळी जेवण झाले त्या दोघांचं. तरी आपलं मस्तपैकी पालेभाज्यांचा आज बेत आहे संध्याकाळी. आणि थोडंसं नॉर्मल लाईटली असं जेवणार आहे. आणि मामांनी पण आणलेले चपाते आणि गावावरनं चपाती आणलेले, छानच लागते कधी सुद्धा आणि मला आवडते सुद्धा. तर चपातीवर खाणार. ते बघा अशी तुरीची डाळ वगैरे गरगट्यामध्ये आई मिक्स करते. तर असं दिवसभराचा रुटीन होता बघा. आणि वरती साळूमाळू म्हणजे स्वरा आणि परी दोघींची जोड इतकी जमते, वर गेली की अजिबात खाली येत नाही. त्यांचं खेळणं, साड्या वगैरे काय काय खेळणं चालू असते. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्याच ताई खूप छान असे कमेंट करतात, सगळ्यांना मनापासून खूप धन्यवाद. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय कर,
बाय.
काय हा बाय कर.
बाय.
आज आमच्या सुद्धा बाय केली.